दोन गटात शेतीचा वाद न्यायप्रविष्ट असताना सुद्धा एका गटाने शेतात काम करणाऱ्या पाच ते सहा जणांवर बाहेर गावावरून आणलेल्या इसमांनी हल्ला करून बेदम पिटाई करण्यात आल्याची घटना धारणी शहरात घडली होती. या प्रकरणात धारणी पोलिसांनी जखमीच्या तक्रारींवर थातुरमातुर कारवाई करून उलट आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली होती. या धारणी पोलीस स्टेशन येथील सीसीटीव्ही फुटेज असताना सुद्धा जखमींना न्यायासाठी वनवन फिरावे लागलं. अखेर याच घटनेबाबत फिर्यादीने आमच्या सिटी न्यूज सोबत संपर्क साधून संपूर्ण माहिती स्पष्ट केल्याने याच घटनेचा पोलीस फाईल एफआयआर चा पोस्टमॉर्टम हा वृत्तांत प्रसारित होताच पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ दखल घेतली. आता तब्बल सहा महिन्यानंतर सिटी न्यूजच्या इम्पॅक्टने या प्रकरणाची पुन्हा फाईल उघडण्यात आल्याने एसडीपीओनी बयान नोंदविले आहे.
धारणी ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांच्या कस्टडीत असलेल्या आरोपीला धारणी पोलीस निरीक्षकांनी चक्क व्ही आय पी ट्रीटमेंट देण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. शेतजमिनी वाद प्रकरण न्यायालयीन प्रविष्ट असल्याने गटातील शेख शहजाद शेख अहमद यांच्यासह पंधरा ते पन्नास जणांसोबत वाहनाने सतरा जानेवारीला दुपारी तीन वाजता मौजा तलाई कॅम्प येथील शेत गट क्रमांक पस्तीस ब फिर्यादीसह कुटुंबातील सहा व्यक्ती काम करीत असताना त्याचे शेत गाठून फिर्यादी शेख तमीज शेख बशीर, शेख अमीन शेख बशीर यांच्यासह नातेवाईकांवर जीवघेणा हल्ला चढविला. या धारणी पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यास गेले असता फिर्यादीची थातूरमातूर तक्रार घेण्यात आली होती. मात्र ताब्यात घेतलेल्या मारहाण करणाऱ्या इसमाला पोलिसांनी पोलीस स्टेशनच्या कस्टडीत चादर ब्लँकेट देऊन त्याची व्ही आय पी ट्रीटमेंट देण्याचा आरोप पत्रकार परिषदेत केला होता. धारणी पोलीस निरीक्षक अशोक जाधव व गैरअर्जदारसह धारणी येथील काही पत्रकारांचे या प्रकरणात आर्थिक देवाण संबंध असल्याचा आरोप सुद्धा यावेळी करण्यात आला होता. याच घटनेत न्याय मिळावा याकरिता फिर्यादींनी सिटी न्यूज कार्यालयात धाव घेऊन सर्व घटनेची माहिती स्पष्ट केली होती. सिटी न्यूजने घडलेल्या घटनेची सर्व सत्यता जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. याच घटनेवर धारणी पोलीस फाईल एफ I आरचा पोस्टमार्टम हा वृत्तांत प्रसारित केला होता. प्रसारित झालेल्या वृत्तांतात पोलीस स्टेशनच्या आतील सीसीटीव्ही फुटेजसह सर्व सत्यताचा वृत्तांत प्रसारित होताच पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ दखल घेतली. या घटनेची सखोल चौकशी करण्याचे आदेश सुद्धा दिले. आता याच प्रकरणाची पुन्हा फाईल ओपन झाली असून धारणी पोलिसांनी याआधी न घेतलेले फिर्यादीचे बयान एसडीपीओने नोंदविण्यास आता सुरुवात केली आहे. आता या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे.